Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत.
नंदुरबारमध्ये कॉपर केबल चोरी करणारी टोळी स्थानिक गुन्हे शाखेने पकडली. पाच लाख चाळीस हजार रुपये किमतीचे तीनशे किलो केबल जप्त. नंदुरबार येथे स्थानिक गुन्हे शाखेने कॉपर केबल चोरी करणाऱ्या टोळीला पकडले आहे. या कारवाईत सुमारे तीनशे किलो कॉपर केबल जप्त करण्यात आले असून त्याची किंमत पाच लाख चाळीस हजार रुपये आहे. फिर्यादी राजेंद्र चिंतामण पाटील यांच्या तक्रारीवरून जी आर एकशे सात ऑब्लिक दोन दोन हजार चोवीस अंतर्गत भांदवी कलम तीनशे चोवीस चार आणि तीनशे तीन दोन अन्वये सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल झाला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पथकाने नंदुरबार ते नवापूर रस्त्यावरील हॉटेल मोतीलीला मागील गोडाऊनजवळ झडती घेतली. त्या ठिकाणी चार संशयित चारचाकी वाहनातून प्लास्टिकच्या पिशव्या उतरवताना आढळले. त्यांची नावे अनिल उर्फ मकळू हंबर पाटील, वय पस्तीस वर्ष, शनी मंडळ, ज्ञानेश्वर उर्फ भटू भाईदास पाटील, वय एकतीस वर्ष, शनी मंडळ, वाहिद रझा उर्फ सुलतान पिंजारी, वय एकतीस, रनाळे आणि तय्यब अयूब शाह, वय पस्तीस वर्ष, गाझीनगर अशी आहेत. चौकशीत त्यांच्याकडून तांब्याच्या तारांचे बंडल सापडले. अनिल आणि ज्ञानेश्वर यांनी अडीच महिन्यांपासून चोरी केल्याची कबुली दिली. त्यांनी साथीदार लखन बापू नाईक फरार यांच्यासह चोरी केल्याचं सांगितलंय. तर चोरीचा माल वहीद रझा यांच्या एम एच बारा जे सी नव्वद एकसष्ट या वाहनातून विक्रीसाठी आणला होता. पुढील तपासात चोरीचा माल नंदुरबारच्या जावई नगरात विकल्याचं उघड झालंय. स्थानिक गुन्हे शाखेने सौरव केसरीमल जैन, वय बेचाळीस वर्ष, जळका बाजार याला ताब्यात घेतले आहे. त्याने पाच ते सहा दिवसांपूर्वी अनिल आणि ज्ञानेश्वर यांच्याकडून माल घेतल्याचं कबूल केलंय. त्याच्या नंदनगरी हाऊसिंग सोसायटीतील घरातून हा माल जप्त झालाय. एकूण तीनशे किलो कॉपर केबल जप्त करून पाचही आरोपींना नंदुरबार तालुका पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्री श्रावण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक श्री हेमंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक आशित कांबळे, मुकेश पवार, पोलीस हवालदार बापू बागुल, विशाल नागरे, मुकेश तावडे, मोहन धामदरे, रमेश साळुंखे, पोलीस कॉन्स्टेबल अभय राजपूत, शोएब शेख, अविनाश चव्हाण, आनंद चव्हाण या पथकाने केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.